Agro solutions पुन्हा एकदा मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हे जे पडलेला जो माल आहे आता हा ऊसाचा तुम्ही बघत असाल तर हा पंधरा डबल झिरो सहा पी डी एन पडेगाव ऊस संशोधन मध्यवर्ती केंद्र यांनी विकसित केलेलं हे जे वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याची तोड सुरू सुरू आहे. हा सुरूचा प्लॉट होता आणि याची लागवड जी आहे तर जानेवारी अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लागवड झालेली होती आणि आता जो आहे तर आता नोव्हेंबर तेरा ह्या आजच्या कंडिशनमध्ये याची तोड सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, ऊसाची जाडी, ऊसाचा माल बघा सुरू आहे. साडेचार फुटावरती लागवड आहे, टिप्पर पद्धत लागवड आहे आणि लागवडीसाठी आपण जेमतेम चार साडेतीन ते चार टन इतका बेण्याचा वापर आपण केलेला होता. पंधरा डबल झिरो सहा हा जो आहे त्याला पाचट खूप कमी आहे. याची जाडी बघितली तर तुम्हाला जाडी एकदम एक सारखी बघायला मिळते. आता जो माल आहे ऊसाचा पडलेला तर हे तुम्हाला जाडी एक सारखी बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वाढही बऱ्यापैकी झाली असती, पण याचा एक प्रॉब्लेम असा झाला की याची तोड ही लवकर चालू केली बागायतदारांनी, त्यामुळं थोडंसं वजनामध्ये थोडासा फटका बसू शकतो. आणि आता सुरू हंगामासाठी हा जो आहे तर आपल्याला कळेल की याचं एकरी टनेज किती मिळतं. आणि याच्यावरती जर तुम्ही पानाची क्वालिटी बघितली, याच्यावरती आजारालाही हा ऊस बळी पडत नाही. त्यानंतर फुटवाही याचा जबरदस्त आपल्याला बघायला मिळतो. शे जे शेतकरी यांनी हा जो ऊस वाप लावलेला असेल किंवा याच्या आधी जी व्हरायटी केली असेल तर त्यांना याचा बऱ्यापैकी अनुभव आहे. आणि आता तुम्ही पडलेला माल हा बघत असाल तर तुम्हाला मुळीवरतून बघायला मिळतो की मुळीचे माल जो आहे तर एक नंबर असा आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या तरी कस काय मुकारदा माल तर लय जबरदस्त निघू लागला.
मग काय करत मग
हा उभा रे, वजन कसं काय उसाला?
वजन लय आहे भरपूर, वजन लय आहे त्याला,
हा व्हरायटी कसं काय? हा एक नंबर आहे वजनाला.
वजनाला एक नंबर आहे ते. मग
कालचे ट्रेलर किती आले? दोन.
खालची का पस्तीस.
हा पस्तीस टन हे दोन ट्रेलर फोर व्हीलर.
हा हा मग
अरे बापरे, एक नंबर ऊस समजा आहे ना.
बिगर कोयते,
ला लागवड करा करायला पाहिजेत का शेतकऱ्यांना याची?
मग बिगर कोयत्याचे आले पस्तीस.
बिगर कोयत्याची म्हणजे कोयता नुसती मुळी डायरेक्ट कोयता मारला असता तर
हो, मग ते पन्नास पर्यंत उतरला.
हो ट्रॅक्टरनं ओढला नसता एवढा माल.
हो
ठीक आहे, चालतंय. शेतकऱ्यांना लावायला पाहिजेत का व्हरायटी?
हो हो,
हां माल जुळतो का हिचा चांगला?
तोडायला सोपं जातं,
पाचट कमी आहे, जाडी चांगली आहे.
पाचट कमी नुकसान नाही होत, खालून तोडलं जातं जमिनीतून.
हो का? दोनशे पासष्टपेक्षा चांगला आहे का?
हो, नुकसान होत नाही, जमिनीतून तोडलं जातं.
ओके. ऊस फेकल्याच्या नंतर लाकडासारखा आवाज येऊ राहिला डायरेक्ट.